खमंग आणि कुरकुरीत चिवडा तयार करण्यासाठी पोहे भाजणे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ती आपली लक्षात आली म्हणजे आपला चिवडा कधीच वातड होत नाही. अगोदर सर्व पोहे छान चाळून घ्यायचे, म्हणजे त्यात काही कचरा वगैरे असला तो निघून जातो. म्हणजेच पोहे स्वच्छ करून घ्यायचे. पोहे भाजत असताना गॅस हा लो ठेवायचा, म्हणजेच मंद आचेवर ठेवायचा. इथे मी कढईमध्ये पोहे घेतलेले आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडंसं मीठही टाकत आहे. पोहे भाजताना त्यात मीठ टाकल्याने पोहे कुरकुरीत खमंग होतात. पोह्यांमध्ये मीठ समप्रमाणात पोहोचते. पोहे मऊ न पडता जास्त काळ कुरकुरीत राहतात. त्यामुळे पोहे भाजत असताना मीठ हे न विसरता टाकायचं. मंद आचेवर पोहे छान असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. हातामध्ये घेतले की ते असे हे बारीक होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात तशाप्रमाणे. मी इथे अर्धा किलोचा चिवडा करत आहे, तर मी सर्व पोहे भाजून घेतले. नंतर कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाण्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत ते तळून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर काजू आणि खोबरे तुम्ही ॲड करू शकता. त्याचप्रमाणे एक वाटी डाळीही इथे छान थोडंसं गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं. हे सर्व छान तळून का बरं घ्यायचं, कारण ते पण असं वातड नाही राहिले पाहिजे आणि आपला चिवडा नंतर वातड झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे कमी गॅसवरतीच हे सर्व साहित्य तळून घ्यायचं. त्यानंतर मी इथे वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही ओलाही घेऊ शकता, पण तो तुम्हाला थोडा एक्स्ट्रा आणि कमी गॅसवरती तळून घ्यावा लागेल. त्यानंतर हिरव्या मिरच्याही तुमच्या आवडीनुसार समजा कमी जास्त, आणि त्याही चांगल्या खरपूस होईपर्यंत कमी गॅसवरतीच भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याही नंतर वातड नाही झालं पाहिजे अशाप्रमाणे. आणि त्याही पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. इथं मी सर्व साहित्य वेगळे वेगळे याच्यामुळे करून घेतलं आहे, कारण प्रत्येकालाच थोडासा ग गॅस कमी जास्त लागतो. त्यानंतर मी इथे दोन चम्मच साखर, दोन चम्मच पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक चम्मच धने पावडर घेतलेली आहे, एक चम्मच आमचूर पावडर घेतलेलं आहे आणि एक चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर परत कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये तेल हे थोडंसं गरम होतेच आणि त्यामध्ये जिरे, एक चम्मच जिरे आणि एक चम्मच बडीसोप टाकलेली आहे. जिरे आणि बडीसोप तळली की गॅस मी इथे लगेच बंद करून टाकते.
आणि जे आपण पावडर घेतलेले होते अगोदर, साखर, धने पावडर, आमचूर पावडर आणि हळद, ही त्या कढईमध्ये टाकून मिक्स करून घेते. हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर जे पोहे आपण भाजून घेतले होते अगोदर तेही ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी मीठ हे अगोदर पोहे भाजतानाच टाकलं होतं, त्याच्यामुळे मला गरज वाटली नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे मीठही थोडंसं ॲडजस्ट करू शकता. यानंतर यातमध्ये पोहे छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतल्यानंतर आपला चिवडा तयार आहे. अशा पद्धतीने एकदा चिवडा नक्कीच तयार करून बघा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुमचा चिवडा कसा झाला तो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.